नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत शाळा व्यवस्थापन समिती सभा प्रोसेडिंग लेखन व इतिवृत्त लेखन कसे लिहावे. माहे जुलै दोन हजार पंचवीस करता सभा क्रमांक दोन साठी या नवीन शैक्षणिक वर्षात या दुसऱ्या सभेत कोणते विषय आवश्यक आहे आणि प्रोसेडिंग कसे लिहावे या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. त्याआधी मित्रांनो, आपण जर या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, आपल्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच माहितीवरील व्हिडिओ आपणास या चॅनलला पाहावयास मिळतील. मित्रांनो, आपणास जर या शाळा व्यवस्थापन समितीची पी डी एफ किंवा वर्ड फाईल हवी असेल तर डिस्क्रिप्शनला मी लिंक दिली आहे, त्यावरनं तुम्ही ही प्राप्त करू शकता. या ठिकाणी शाळा, केंद्र, तालुका, जिल्हा आपणास टाकून घ्यावायचा आहे. त्यानंतर चार जुलै दोन हजार पंचवीसला मी ही सभा घेतलेली आहे, म्हणून ती तारीख या ठिकाणी मी टाकून घेत आहे. ठराव किंवा ठरावाचा तपशील थोडक्यात या पद्धतीने लेखन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. दिनांक चार जुलै दोन हजार पंचवीस रोजी शाळा या ठिकाणी शाळेचं नाव टाकून घ्यायचं आहे. यांच्या अध्यक्षतेखाली शाळा व्यवस्थापन समितीची सभा घेण्यात आली. सदर सभेसाठी श्री टिंबटिंब शाळेचे मुख्याध्यापक उपस्थित होते. या पद्धतीने थोडक्यात आपणास प्रस्तावना करून घ्यायची आहे. या सभेचा पहिला विषय या ठिकाणी मी घेतलेला आहे, मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. दुसरी सभा आहे आणि त्यामधला पहिला विषय आहे सभेत मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करण्यात आले. दुसरा विषय या ठिकाणी मी घेतलेला आहे, बालकांची शंभर टक्के उपस्थिती सातत्याने राहील यासाठी दक्षता घेणे. दुसरी सभा आणि त्यामधला दुसरा विषय आहे शाळेतील सर्व विद्यार्थ्यांची उपस्थिती शंभर टक्के राहण्यासाठी योग्य ती उपाययोजना राबविणे आवश्यक आहे, असे यावेळी या सभेत ठरवण्यात आले. यासाठी खालील गोष्टींवर भर देण्यात यावे असे ठरवण्यात आले. शाळेतील विद्यार्थी शाळाबाह्य होऊ नयेत याकरिता संबंधित पालकांशी चर्चा करून विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहू नये याकरिता प्रयत्न करणे. शाळाबाह्य विद्यार्थ्यांच्या पालकांशी चर्चा करून या विद्यार्थ्यांना पुन्हा नियमित शाळेत येण्याकरता प्रयत्न करणे. नियमितपणे विद्यार्थ्यांची उपस्थिती नोंदविणे आणि अनुपस्थित विद्यार्थ्यांची माहिती त्वरित पालकांपर्यंत पोहोचविणे. पालकांशी दरमहा संवाद साधून त्यांच्या अडचणी समजून घेणे व आवश्यक शाळेतील शिक्षणासंबंधी वातावरण सुधारण्यासाठी विविध उपक्रम व स्पर्धा राबवणे. नियमितपणे उपस्थिती मोहीम राबवून विद्यार्थ्यांना उपस्थित राहण्यास प्रोत्साहित करणे.
शिक्षक व पालक यांच्यात समन्वय वाढवणे आणि विद्यार्थ्यांची प्रगती यावर लक्ष केंद्रित करणे. वरील ठराव एकमताने मंजूर करण्यात आला. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. तिसरा विषय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. एक जुलै ते पंधरा जुलै शाळाबाह्य बालकांचे सर्वेक्षण करणे, फार महत्त्वाचा असा हा देखील विषय आहे. दुसरी सभा आणि तिसरा विषय आहे माननीय शिक्षण संचालक महाराष्ट्र राज्य पुणे यांचे पत्र दिनांक तेवीस जून दोन हजार पंचवीस अनुसार सहा ते चौदा वर्षे वयोगटातील प्रत्येक बालकास शाळेच्या पटावर नोंदविले जावे असे राज्य शासनाच्या व शिक्षण विभागाच्या निर्देशानुसार शाळाबाह्य बालकांची ओळख पटवून त्यांना शाळेच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी सर्वेक्षण करणे आवश्यक आहे. त्या अनुषंगाने एक जुलै ते पंधरा जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीत शाळेच्या कार्यक्षेत्रातील सर्व वस्ती, वाड्यात, गावात आणि समाजामध्ये जाऊन शाळाबाह्य बालकांचे सर्वेक्षण करण्याचा निर्णय एकमताने घेतला जात आहे. सहा ते चौदा वयोगटातील बालकांची यादी तयार करणे, शाळेत नाव नसलेल्या किंवा ड्रॉपआउट बालकांची नोंद घेणे, त्यांच्या पालकांशी संपर्क साधून शाळेच्या महत्त्वाची माहिती देणे, सर्वेक्षण नोंदी, घरभेटी आणि फॉर्मद्वारे व्यवस्थित नोंदविणे, तसेच सर्वेक्षणाची माहिती संबंधित शासकीय यंत्रणेकडे सादर करणे. यासाठी शिक्षक, अंगणवाडी सेविका, ग्रामसेवक, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य आणि स्वयंसहाय्यता गट यांचा समावेश असलेली समिती तयार करून काम वाटप करण्यात येईल असे आजच्या बैठकीत ठरवण्यात आले व तसा ठराव या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. पुढील विषय आहे विषय क्रमांक चार, शाळेतील प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेचे सनियंत्रण करणे. दुसरी सभा आणि चौथा विषय आहे शाळेत राबवण्यात येणारी प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना म्हणजेच एम डी एम ही विद्यार्थ्यांच्या पोषण स्थिती सुधारण्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. या योजनेअंतर्गत जेवणाच्या गुणवत्तेवर, स्वच्छतेवर, नियमिततेवर आणि विद्यार्थ्यांच्या सहभागावर योग्य प्रकारे देखरेख ठेवणे आवश्यक आहे. त्या अनुषंगाने खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात आला. दररोजच्या भोजनाच्या गुणवत्तेची व स्वच्छतेची नोंद ठेवणे, विद्यार्थ्यांची भोजनातील उपस्थिती व समाधान नोंदवण्यासाठी रजिस्टर ठेवणे, जेवणाचे नमुने दररोज सुरक्षित ठेवणे, आहारामध्ये आवश्यक पौष्टिक आहार, धान्य, डाळ, भाजी, पूरक आहार यांचा समाविष्ट होत आहे का याची खातरजमा करणे, शाळा व्यवस्थापन समितीच्या सहाय्याने अचानक पाहणी करून अहवाल तयार करणे, दररोज वेळेनुसार पोषण आहार देण्यात यावा, तसेच पोषण आहार तयार करताना सांडपाण्याची योग्य व्यवस्था करणे, बालकांना स्वच्छ पाणी उपलब्ध करून देणे, स्वयंपाकी यांना स्वतःची स्वच्छता राखण्याबाबत देखील सूचना देण्यात आल्या. पोषण आहार कोणत्या स्थितीत ठेवला आहे याची देखील पाहणी करण्यात आली. वरील ठराव एकमताने मंजूर करण्यात आला. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. पुढील विषय आहे विषय क्रमांक पाच, शाळा विकास आराखड्यानुसार पायाभूत भौतिक सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करणे. आजच्या शाळा व्यवस्थापन समितीच्या बैठकीत शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस करिता शाळा विकास आराखडा तयार करण्यात आला. हा आराखडा तयार करताना पायाभूत सुविधांचा आणि गुणवत्ता वाढीसाठी विशेष भर देण्यावर या वर्षाचा आराखडा तयार करण्यात आलेला आहे. शाळा विकास आराखड्यानुसार पायाभूत भौतिक सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करणे. शाळेच्या सर्वांगीण विकासासाठी शाळा विकास आराखड्यानुसार आवश्यक असलेल्या पायाभूत भौतिक सुविधांची पूर्तता करणे अत्यंत गरजेचे आहे. यामध्ये वर्गखोली, स्वच्छतागृहे, पिण्याच्या पाण्याची सोय, वॉल कंपाऊंड, खेळाचे साहित्य, वाचन सामग्री, तंत्रस्नेही साधने म्हणजेच इलेक्ट्रॉनिक साधने, वीज, शाळेची सुरक्षितता इत्यादी बाबींचा समावेश करण्यात आला. शाळा विकास आराखड्यात नमूद असलेल्या गरजांची यादी पुन्हा एकदा समितीत वाचन करण्यात आले. ग्रामपंचायत तसंच जिल्हा परिषद, सी एस आर फंड, स्थानिक लोकप्रतिनिधी किंवा शासकीय योजनांमार्फत निधी मिळवण्यासाठी प्रयत्न करणे. शाळेतील पालक व स्थानिक समुदाय यांना सहभागी करून श्रमदान किंवा वस्तुदान यामध्ये रंगकाम, फर्निचर दुरुस्ती, वृक्षारोपण इत्यादी घेण्याचे नियोजन करण्यात आले. वरील ठराव एकमताने मंजूर करण्यात आला आणि या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. पुढील वर्षातून दोन वेळा माता पालक व शिक्षक पालक यांचा मेळावा आयोजित करणे फार महत्त्वाचा असा हा विषय आहे. सहा नंबरचा विषय आहे. दिनांक तेवीस जून दोन हजार पंचवीसच्या पत्रानुसार वर्षातून दोन वेळा माता पालक व शिक्षक पालक यांचा मेळावा आयोजित करण्याबाबत आजच्या बैठकीत चर्चा करण्यात आली. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी पालक, शिक्षक व शाळा यांच्यात समन्वय असणे अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे वर्षातून किमान दोन वेळा माता पालक व शिक्षक पालक मेळावा आयोजित करणे गरजेचे आहे. या मेळाव्यामधून विद्यार्थ्यांच्या अभ्यासा प्रगतीची माहिती पालकांना देता येईल. शाळेतील उपक्रम, योजना व अडचणी याविषयी पालकांना सहभागी करून घेता येईल. शाळा व पालक यांच्यात विश्वास व संवाद वाढेल. त्या अनुषंगाने खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात आले. वर्षातून किमान दोन वेळा म्हणजेच सप्टेंबर व फेब्रुवारी महिन्यात पालक, शिक्षक व माता पालक मेळावा आयोजित करण्यात येतील.
मेळाव्यात विद्यार्थ्यांची प्रगती पत्रकावर आधारित चर्चा केली जाईल. तसेच पालकांचे अभिप्राय घेतले जातील. अडचणी व सूचना नोंदवण्यात येतील. शाळेतील विविध योजना, पी एम पोषण योजना किंवा आरोग्य तपासणी, शालेय पोषण अभियान, शिष्यवृत्ती इत्यादी यांची माहिती दिली जाईल. या मेळाव्याचे आयोजन शाळा व्यवस्थापन समितीच्या समन्वयाने करण्यात येईल. प्रत्येक मेळाव्याचा अहवाल तयार करून याची नोंद शाळेच्या अभिलेखात ठेवण्यात येईल असे यावेळी ठरवण्यात आले व तसा ठराव हा सर्वानुमते या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. सूचक अनुमोदक या ठिकाणी आपणास टाकून घ्यावायचा आहे. पुढील विषय आहे विषय क्रमांक सात, शाळेतील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीचा आढावा घेणे. फार महत्त्वाचा असा हा विषय आहे. शाळेतील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीचा आढावा घेणे, त्यांच्या अध्ययन सुविधांचे संनियंत्रण करणे व शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करणे या विषयावर देखील सखोल अशी चर्चा आजच्या बैठकीत करण्यात आली. शाळेतील विद्यार्थ्यांच्या गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी नियमितपणे त्यांच्या शैक्षणिक प्रगतीचा आढावा घेणे अत्यंत आवश्यक आहे. विद्यार्थ्यांचे अध्ययन पातळी, मूल्यांकन निकाल, विषयानुसार अडचणी, उपस्थिती व सहभागी उपक्रमांचा अभ्यास करून योग्य त्या सुधारणा करता येतात. त्या अनुषंगाने खालील निर्णय एकमताने घेतले. दर सहामाहीत किंवा प्रत्येक मूल्यमापनानंतर शैक्षणिक प्रगतीचा आढावा घेण्याची विशेष बैठक आयोजित करण्यात येईल. प्रत्येक वर्ग व विषयानुसार विद्यार्थ्यांच्या परिणामांचे विश्लेषण करण्यात येईल. मागे पडलेल्या विद्यार्थ्यांसाठी विशेष मार्गदर्शन व कार्यक्रम राबवण्यात येईल. शिक्षकांनी प्रगती अहवाल तयार करून तो पालकांना मेळाव्यात सादर करावा. शैक्षणिक प्रगती वाढवण्यासाठी अतिरिक्त अभ्यासक्रम, कार्यशाळा किंवा स्पर्धा यांचे आयोजन करण्याचा विचार करण्यात येईल. या संदर्भातील सर्व नोंदी, अभिप्राय आणि उपाययोजना शाळा अभिलेखात ठेवण्यात येतील असे यावेळी ठरवण्यात आले व तसा ठराव हा सर्वानुमते या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. मी एक ते सात विषय या ठिकाणी घेतलेले आहे. आपणास जर एक दोन विषय आवश्यक वाटत असेल आपण या ठिकाणी टाकू शकता. शेवटचा विषय या ठिकाणी मी घेतलेला आहे, ऐन वेळेस उपस्थित होणारे विषय. ऐन वेळेसच्या विषयावर सखोल चर्चा करून श्री टिंबटिंब यांनी सभेस उपस्थित सर्व सदस्यांचे आभार व्यक्त केले. अशा पद्धतीने खेळीमेळीच्या वातावरणात अध्यक्ष यांच्या सहमतीने सभा संपन्न झाली असे घोषित करण्यात आले. या पद्धतीने मित्रांनो, जुलै दोन हजार पंचवीस करता शाळा व्यवस्थापन समितीचे प्रोसेडिंग लेखन, इतिवृत्त लेखन कसे करावे या संदर्भात आपण या व्हिडिओत सविस्तर जाणून घेतलेला आहे. आपणास जर याची P D F किंवा वर्ड फाईल हवी असेल तर डिस्क्रिप्शनवरनं आपण मिळवू शकता. धन्यवाद मित्रांनो.